श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज तुला पण जीवनामध्ये खूप आनंदाच्या बातम्या आल्या असतील, पण ही जी येणारी आनंदाची बातमी आहे ही तुझ्या जीवनातली पहिली आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. पण तेव्हाच पण जेव्हा तुला हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा लागेल. हा संदेश तुझ्यासाठी तुझ्या जीवनातला सर्वात मोठा संदेश होणार आहे. आज डोळे बंद करून स्वामींचं स्मरण कर. स्वामी स्वतः तुझ्यासमोर प्रकट होतील आणि तुला दर्शन देऊन जातील. पण त्याआधी या संदेशद्वारे तुला कळणाऱ्या महत्त्वपूर्ण सूचना ऐक, म्हणजे तेव्हाच तुझ्या जीवनातले असे काही दुःख जे आहे ते नष्ट होतील. त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणता, जीवनामध्ये खूप सारे तुझ्या वाटेला अपयश येत असतील, पण त्यांना तू कधीही दुर्लक्ष करू नको. कारण की जीवनामध्ये माणसाच्या जितके अपयश येतील तितकाच माणूस पुढे जीवनमध्ये येणारे दुःखांना लढण्यासाठी माणूस तितकाच धीट आणि सर्वश्रेष्ठ बनतो. म्हणून जीवनामध्ये अपयश येणं हे सर्वात मोठी गरजेचं आहे. जीवनामध्ये वाईट वेळ येणं ही सुद्धा गरजेचं आहे. तेव्हा समजतं का आपलं कोण आणि परकं कोण. जीवनामध्ये जर का ह्या दोन गोष्टी माणूस ओळखायला आणि करायला शिकला तो जीवनामध्ये त्याच्या वाटेला किती अडचणी येऊ द्या, तो कधीही खचून जात नाही. जीवनामध्ये तुम्हाला कोणीही आणि कितीही नावं ठेवू द्या, पण तुम्ही जे काम करता आहे ते तुम्ही करत राहा. कारण की एक दिवस असं येईन का नावं ठेवणारंसुद्धा तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. म्हणून जीवनामध्ये संयम हा नक्की ठेवा. तुमचाही दिवस आणि तुमचीही वेळ येईल. फक्त तेव्हा तुम्ही कधीही गर्व आणि अहंकार करू नका, कारण की देव जितका आपल्याला देतो तितकं घेऊनसुद्धा जातो. म्हणून जीवनामध्ये अहंकार करू नका. तुमच्याकडं कितीही मोठी गाडी असू द्या आणि कितीही मोठा बंगला असू द्या, पण शेवटी तुम्हाला तुमची मौत झाल्यावर त्याच सरकारी ॲम्ब्युलन्समधून नेणार आहे, नाही तुमच्या त्या करोडच्या गाडीमधून. तुम्ही तुमचा कितीही मोठा बंगला असू द्या, पण शेवटी तुम्हाला स्मशानामध्येच जाणार आहे, नाही की तुमच्या बंगल्याच्या शेजारी. जीवनामध्ये तुम्ही कितीही पैसा कमवा, पण सोबत तुम्ही काहीच घेऊन जाणार नाही. म्हणून कधीही जीवनामध्ये अहंकार करू नका, कारण की अहंकार हा सगळ्यात मोठा माणसाच्या बुद्धीला लागलेला एक किडा आहे. रावणसुद्धा अहंकारानेच मेला होता. म्हणून जीवनामध्ये जेव्हा जेव्हा आपण अहंकार करू तेव्हा तेव्हा आपल्याला मरण हे आपल्या वाटेला येत राहील. म्हणून जीवनामध्ये नेहमी साधं आणि सरळ राहा, हीच आपली एका माणसाची ओळख आहे.
जीवनामध्ये जितकं दुसऱ्यांची मदत करता येईल तितकी मदत करा आणि आपले चांगले कर्म करा. कारण की जीवनामध्ये तुम्ही कमवलेल्या पैशांचा हिशोब नाही तर तुम्ही केलेल्या कर्मांचा हिशोब होणार आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.